अपडेट महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला आय एस यवतमाळच्या अदिबा अनमचे युपीएससी दोन हजार चोवीसमध्ये थेट यश केंद्रीय लोकसेवा आयोगाचा युपीएससी दोन हजार चोवीस अंतिम निकाल जाहीर झाला असून यामध्ये यवतमाळच्या अदिबा अनम अशफाक अहमद हिने संपूर्ण देशात एकशे बेचाळीसावा क्रमांक पटकावला आहे वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी हे यश मिळवत तिने महाराष्ट्राची आणि यवतमाळ जिल्ह्याची मान उंचावली आहे अदिबा आनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला आयएएस अधिकारी बनण्याच्या मार्गावर आहे अदिबा यवतमाळ शहरातील कळंब चौकाजवळील कुरेशीपुरा या ठिकाणी राहते ती हज हाऊस आयएएस ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आणि नंतर जामिया रेसिडेन्शियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची विद्यार्थिनी होती तिच्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्यातून आणि विशेषतः मुस्लिम समाजातून तिच्यावर कौतुकाचा वर्षा होत आहे या यशाच्या निमित्ताने कॉम्रेड सचिन मनवर मित्रपरिवार यवतमाळ चळवळीला आयुष्य समर्पित करणाऱ्या सर्वच पँथरच्या वतीने अदिबाईच्या राहत्या घरी जाऊन तिचा सत्कार करून सदिच्छा व्यक्त केल्या या प्रसंगी तिचे वडील अशफाक अहमद मुस्लिम समाजातील विविध मान्यवर केजीएन इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हा प्रतिनिधी सय्यद मतीन दैनिक यवतमाळ सुपरचे जिल्हा प्रतिनिधी नितीन भुसरेड्डी कॉम्रेड सचिन मनवर आणि राहुल मेशीराम उपस्थित होते अदिबाच्या या यशामुळे यवतमाळ जिल्हा शैक्षणिक आणि सा, सामाजिक चळवळीच्या पटलावर नवा इतिहास घडवत आहे. तिच्या वाटचालीमुळे अनेक तरुण आणि विशेषतः अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना नवी दिशा मिळणार आहे. आज जीवनपूर शहरातील कलमचौकात मी आलोय आणि आमच्या यवतमाळ शहराला यवतपूर डिस्ट्रिक्टला ज्या डिस्ट्रिक्ट मध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा आत्महत्या होतात त्या डिस्ट्रिक्ट मध्ये रिसेंटली आपण जर पाहिलं तर ड्रॉप पडलेला आहे. दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि त्या डिस्ट्रिक्ट मध्ये संपूर्ण देशावरती सगळ्या चल, देशाला यवतमाळच्या मातीला रिप्रेझेंट करणारी अदिबा अनम देशातना ना यू पी सी एकशे बेचाळीस साबी आलेली आहे बरोबर आहे बघा आज अदिबाच तिचे वडील अशफाक अहमद व सर्वच मुस्लिम कम्युनिटी मधील तरुणांचं या ठिकाणी जमलेल्या सर्वच मायबाप लोकांचं प्राध्यापक पंढरी पाटे कॉम्रेड सचिन मनोहर मित्र परिवार चळवळीसाठी आयुष्य समर्पित करणारे सर्वच पॅन्थरच्या वतीनं अगदी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो अधिबान तुमचं अभिनंदन माझ्या डिस्ट्रिक्टला यवतमाळला तुम्ही देश पातळीवरती रिप्रेझेंट करून एक नावलौकिक करण्याचा आगळा वेगळा प्रयत्न युतीसीच्या माध्यमातून केलाय खूप अभिनंदन अविस्मरणीय माझ्या डिस्ट्रिक्टसाठी या जिल्ह्यासाठी फक्त ट्वेंटी थ्री फक्त तेवीस वर्षाचं असताना देशाला यवतमाळमधलं रिप्रेझेंट अत्यंत सामान्य कुटुंबातील भी अधिबा अनम हिचं पुनश्च एकदा सर्व यवतमाळकरांच्या वतीनं मी प्राध्यापक पंढरी पाटे अगदी मनापासून शुभेच्छा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय भीम subscribe now and press the bell icon never miss an update